पारनेरमध्ये कांद्यांच्या भावात वाढ, मागील लिलावाच्या तुलनेत तीनशे रुपयांची वाढ. येथील बाजार समितीत कांद्यांचे लिलाव झाले. पारनेर तालुक्यासह शेजारील तालुक्यांमधून कांद्याच्या आठ हजार आठशे एकोणसत्तर कांदा गोण्यांची आवक झाली. एक नंबर कांद्याला एकोणीसशे रुपयांचा भाव मिळाला. मागील लिलावाच्या तुलनेत कांद्यांच्या दरात तीनशे रुपयांनी वाढ झालेली आहे. आगामी काळात कांद्याच्या भावात वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. येथील बाजार समितीत कांद्यांचा लिलाव झाला. या लिलावात कांद्यांचे एक ते चार व गोलटी कांदा अशी प्रतवारी करण्यात आली. या प्रतवारीमध्ये सर्वाधिक भाव एक नंबर कांद्याला मिळाला आहे. कांद्यांचे भाव प्रतवारीनुसार पुढील प्रमाणे: एक नंबर कांदा सतराशे ते एकोणीसशे, दोन नंबर कांदा चौदाशे ते सोळाशे, तीन नंबर कांदा एक हजार ते तेराशे, चार नंबर कांदा तीनशे ते नऊशे, गोलटी कांदा बाराशे ते सोळाशे पंच्याहत्तर. रविवार दिनांक दहा रोजी कांद्यांचे लिलाव झाले. त्यावेळी एक नंबर कांद्याला सोळाशे रुपयांचा भाव मिळाला होता. रविवारी कांद्यांच्या सहा हजार सहाशे शहाण्णव कांदा गोण्यांची आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार भाव: एक नंबर कांदा तेराशे ते चौदाशे, दोन नंबर कांदा अकराशे ते बाराशे, तीन नंबर कांदा नऊशे ते एक हजार, चार नंबर कांदा दोनशे ते पाचशे, गोलटी कांदा नऊशे ते तेराशे. शेतकऱ्यांनी कांद्याची प्रतवारी करून कांदा विक्रीस आणावा असे आवाहन बाजार समितीतर्फे करण्यात आले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.